नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत ओम प्रकाश झुरुळे व विजय सहदेव. हे दोन व्यक्ती असे आहेत की लातूर शहरामध्ये दिल्ली, मुंबई, पुणे ह्या धर्तीवरचं एज्युकेशनल कॉन्क्लेव्ह करतायत. मराठवाड्यातलं सर्वात मोठं कॉन्क्लेव्ह आणि पहिल्यांदा लातूरमध्ये होत आहे. दहा, अकरा, बारा तीन दिवस जानेवारी महिन्यामध्ये. ह्या कॉन्क्लेव्हची काय संकल्पना आहे आपण थेट त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. नमस्कार ओमप्रकाशजी, आपण जे मराठवाड्यातलं पहिलं मोठं कॉन्क्लेव्ह करताय, काय त्याची संकल्पना काय आहे?
नमस्कार सर. खरं तर बघायला गेलं लातूर हा हे शैक्षणिक हब म्हणून आज केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभर गाजतंय आणि प्रत्येक वर्षी आपण मोठ्या प्रमाणात या देशाला डॉक्टर्स आणि इंजिनियर्स देतोय. पण हे सगळं देत असताना लातूरचं मूळ जे काही म्हणजे अंकगणित ज्याला म्हणूयात आपण किंवा आर्थिक गणित ज्याला म्हणूयात आपण, हे दोन गोष्टीवरती आहे. एक तर शेती आणि दुसरं शिक्षण. तर त्यातला शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आम्ही शिक्षण देत असताना सगळ्यात महत्त्वाचं कुठलं शिक्षण देतोय, फक्त लिहिण्या वाचण्यापुरतंच शिक्षण देतोय का एम्प्लॉयबिलिटी वाढेल अशा पद्धतीचं काही स्किलफुल शिक्षण पण आपण देतोय का, याची विचारणा किंवा याची चर्चा कुठंतरी होणं गरजेचं आहे, याचं मंथन पण होणं गरजेचं आहे. आज देशभर बघायला गेलं तर ज्या मेट्रो सिटीज आहेत, मुंबई आहे, दिल्ली आहे, बेंगलोर आहे, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात एज्युकेशनल कॉन्क्लेव्ह किंवा एक्सपोज त्या ठिकाणी भरतायत. पण आमचा लातूरकर नागरिक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, संस्थाचालक तिथपर्यंत कितीपत जातो हा एक प्रश्नचिन्ह आहे किंवा सर्व सर्वजण तिथपर्यंत पोहोचू नाही शकत. पण आज देशात नव्हे तर जगात शिक्षण व्यवस्था आणि यंत्रणा ही खूप मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या स्तरावरती ती आता आपले पाय पसरवत आहे. आणि हे सगळं होत असताना आम्ही म्हणतो की फक्त आता पुस्तकात शिक्षण राहिलं नाही तर पुस्तकाच्या बाहेर जाऊन म्हणजे सॉफ्टवेअर असतील, ए I technology आता इंट्रोड्यूस झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये खूप वेगवेगळे अंग यायला लागलेत. आम्ही जर काही कीवर्ड्स दिले ए आयला आणि माझं एखादं प्रबंध लिहून द्या म्हटलं तर अगदी दोन मिनिटात भेटायला लागले.
बरोबर,
पण माणसाची वाचन संस्कृती आता कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. म्हणजे आजकाल आमच्या इथं असं झालं की पुस्तक आता वाचायचं नाही तर पुस्तक आता ऐकायचं, हेडफोन लावलं की आम्ही ऐक ऐकत ब बसू शकतो. मग हे सगळं होत असताना मूळतः शिक्षण व्यवस्था आणि यंत्रणा कशा पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे, तर याच्यासाठी आम्हाला काही वेगळं काही करता येईल का? मग हे करत असताना आपण शिक्षण क्षेत्रातील सगळीच मंडळी एकत्रित येऊन त्यात एक शं शंभर जणांचं आयोजक मंडळ आपण तयार केलेलं आहे आणि ही अविरत ज्योत कायमस्वरूपी राहावी याच्यामुळं त्याच्यामध्ये तीसपेक्षाही अधिक तरुण मंडळींचाही आम्ही समावेश केलेला आहे की ज्याच्यामुळे की त्यांनाही एक नियोजनाचा विषय लक्षात येऊन जाईल.
वा,
मग हे सगळं होत असताना आपण doctor Babasaheb Ambedkar park town hall Latur या ठिकाणी दहा, अकरा आणि बारा जानेवारीला सगळ्यात मोठं एज्युकेशन कॉन्क्लेव्ह घेतोय. या कॉन्क्लेव्हमध्ये काय असेल तर शंभरपेक्षाही अधिक स्टॉल त्या ठिकाणी educational equipment manufacturer and service provider हे जे असतील तर त्याचे स्टॉल आपण तिथं इन्स्टॉल करतोय आणि सोबतच तिथं एक पाचशे जणां बसतील असं एक सभागृह उभा करतोय. तिथं रोज तीन सत्र त्या ठिकाणी चर्चेची होतील. वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये घेतले जाणार जाणार आहेत. वेगवेगळे गेस्ट आपण अगदी देशभरातनं तिथं इन्व्हाइट केलेले आहेत आणि या माध्यमातून एक विचार, मंथन, चिंतन शैक्षणिक व्यवस्थेचं अगदी पालकाच्या दृष्टिकोनातून काय असलं अपेक्षित आहे, विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून आणि शिक्षकांच्या दृष्टिकोनातून काय असणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण तिथं चर्चा करणार.
सहदेव सर, आता जुरळे सरांनी याची संकल्पना सांगितली, पण साधारण एक्सपो म्हटलं की त्याला कमर्शियल सगळं स्वरूप येतं. साधारण सगळ्या एक्सपोमध्ये सगळं कमर्शियल स्वरूप असतं, पण इथं नीड बेस, आपली गरज काय आहे असं वेगळेपण या एक्सपोचं काय असणार आहे?
खूप छान. शिक्षण म्हटल्यानंतर माहिती आणि माहितीतनं ज्ञान, तर ही जी प्रणाली आहे तर ह्या प्रोसेसमध्ये होत असताना दैनंदिन जीवनात जे आपल्याला अनुभव येतात ती अनुभव सिद्धता मुलांमध्ये जर आपण पारदर्शक पद्धतीने दिली तर ही स्किलफुल बेस्ड किंवा स्किल बेस्ड एज्युकेशन सिस्टीम आता जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं आहे, मूलतः ती आपली बारा बलुतेदाराची पद्धत आहे, आपल्या संस्कृतीतला भाग येतो. तर इथे ह्या शिक्षण प्रणालीला जे जे हातभार लावतात, म्हणजे साधं उदाहरण द्यायचं झालं की सुंदर हस्ताक्षर देणारा एक शिक्षक किंवा आपण त्याला म्हणू कन्सल्टंट, तेथून तर टेलिस्कोप बनवणारा व्यक्ती, तर ही सगळी मंडळी शैक्षणिक साधन साधनं बनवणारी, तर हे याचं वित्तीय कारण झालं.
बरोबर
पण हे होत असताना याला शैक्षणिक अंग परिपूर्ण प्राप्त व्हावं म्हणून याच्यात आपण सुंदर भारतातून अगदी उच्चस्तरीय भाषण देणारे किंवा बौद्धिक सादर करणारे व्यक्तिमंडळींना आपण इथे बोलवलेले आहे. आणि त्याच्यासाठी चार दिवस आपण प्रत्येकी तीन दिवस चार चार सत्र घेतले आहेत. त्या बारा सत्रांमधील तीन हे मुलाखती आहेत, एक उद्घाटनाचं सत्र आहे आणि एक समारोपचं सत्र आहे. आणि बाकी आता सत्रांमध्ये मी आपल्याला इथे वाचून दाखवू इच्छितो नेतृत्व आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण म्हणतो, त्याच्यासाठी कमांडर राजू कोबल येणार आहेत. त्याच्यानंतर लष्करी क्षेत्रातील नोकरी आणि व्यवसायातील संधी, म्हणजे लष्करी म्हणजे डिफेन्स आला त्याच्यात, लष्करात जाऊनच डिफेन्स आला असं नाही, पण स्वतःचं सेल्फ डिस डिफेन्स पण याच्यात कव्हर झालेलं आहे.
बरोबर.
तर कमांडर राजू कोबलचा हा दुसरा विषय आहे. प्रसाद मणेरीकर, बदलते जग आणि पालकत्व. आता पॅरेंटिंग हा एक मोठा इश्यू आहे, तो इथे ॲड्रेस होणार आहे. आणि हे जेवढी सत्र आहेत त्या सत्रांना जे एक श्रोता वर्ग आहे तो नेमून दिलेला आहे. काही सत्रांमध्ये पालक असतील, काही सत्रांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक असतील, काही सत्रांमध्ये केवळ शिक्षक, काही सत्रांमध्ये फक्त मुख्याध्यापक आणि संस्थाचालक, अशी वेगवेगळी सत्र नेमून दिलेली आहे. आणि आमचा मानस असा आहे की स लातूरमधील सर्व इन्स्टिट्यूट जेवढ्या शाळा आहेत त्या सगळ्यांना आम्ही आमंत्रण पाठवलेलं आहे, त्याची प्रणाली देखील चालू आहे. पुढचे सत्र विद्यार्थ्यांचा मोबाईलचा वा वापर व न कळत गुडणार घडणारे गुन्हे, हा एक मोठी समस्या झाली आहे.
बरोबर.
मोबाईल मित्र का शत्रू हे जाणून घेण्यासाठी जी क्षमता लागते तर त्याच्यासाठी मुक्ता चैतन्य म्हणून येत आहेत पुण्याहून. शालेय जीवनातील आचारसंहिता, protocol of the education system in school, तर यासाठी विशाल गरड खूप सुंदर वक्ते आहेत, सगळ्यांनी त्यांचाही लाभ घ्यावा.
वा,
विज्ञान क्षेत्रातील संधी, आपण भाग्यवान श्री पंडित विद्यासागरजी व्हाईस चान्सलर ते येत आहेत आणि त्यांनी मान्य केलं. खूप सुंदर प्रबोधन होणार आहेत, अनेक लोक आसुसलेले आहेत ते ऐकण्यासाठी. त्याच्यानंतर काही मुलाखती आहेत. आणि आता जो एक सेन्सिटिव्ह विषय आहे ह्याच्यात, सायबर क्राईम, पॉक्सोचा जो कायदा आहे, ज्याला आपण आंग्ल भाषेमध्ये गुड टच आणि बॅड टच म्हणतो, हे ज्ञान देणं अत्यंत आवश्यक आहे.
होय.
मग ते विद्यार्थी रिक्षामध्ये असो, बसमध्ये असो, शालेय जीवनात असो किंवा बाजारात असो, ते ज्ञान त्याला प्राप्त होणं आवश्यक आहे. आणि याला हे मोबाईल कारणीभूत काही अंशात्मक आहे, पण याच्यासाठी पालकही जबाबदार आहे. म्हणून पालकत्वांसाठी म्हणजे पालकांची शाळा हा सुद्धा विषय त्याच्यात घेतला आहे. मग हे सगळं होत असताना परीक्षेचं एक ओझं, म्हणजे ती सत्र परीक्षा असो, एका धड्याची परीक्षा असो किंवा वार्षिक असो, साप्ताहिक असो, पण परीक्षेला सामोरे जाताना काय पाहिजे नेमकं, मग ती यू जीपासून म्हणजे के जीपासून तर पी जीपर्यंत ज्या ज्या परीक्षा असतात त्याला सामोरे जाताना जी मानसिकता लागते त्याच्यावर सुद्धा इथे प्रबोधन होणार आहे. तंत्रज्ञान आज आणि उद्या याच्यासाठी अच्युतराव गोडबोले यांचं खूप मोठं एक संकलन केलेलं व्हिडिओ आपल्यासाठी येणार आहे, एक तासाचं आहे, अप्रतिम त्याचं संकलन झालं आहे. आणि पंकज व्यवहारांच्या विद्यार्थ्यांची क्षमता आणि अवास्तव अपेक्षा, तर ह्या अवास्तव अपेक्षा पालकांच्या सुद्धा असतात आणि शिक्षकांच्या सुद्धा असतात, तर याच्यावरती प्रकाश टाकणार आहे आणि या पद्धतीने ते हाताळलं जाणार आहे. आणि बाला बलुतेदारांना आपण तिथे संधी देतोय, तिथे छोट्या छोट्या गोष्टी शिकवणारा, शिक्षणाला सपोर्ट करणारी जी मूलतः आपली पद्धती आहे त्यांना तिथे आपण उजेडात आणतोय, त्यांच्यासाठी स्टॉल निर्माण केलेला आहे.
वा, धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओमप्रकाशजी, तुम्ही असं म्हणालात की या कॉन्क्लेव्हमध्ये इक्विपमेंट्स तयार करणाऱ्या कंपन्या येणार आहेत, बरोबर आहे. आता मुळात एकूण प्रयोगातून शिक्षण ही जी मूळ आपली संकल्पना आहे ती संकल्पनाच मध्यंतरी तर जवळजवळ लोप पावत चालली. याचं कारण सांगतो की मार्क्स फक्त लागतात म्हणजे कुठल्याही प्रवेशासाठी, आणि खास करून आपल्याकडे मेडिकल इंजिनिअरिंगच्या वेळा प्रात्यक्षिकाचे मार्क मिळत मिळत आहेत ना, मुलगा हुशार आहे त्याला देऊन टाका ना मार्क. म्हणजे आपल्या प्रयोगशाळा शाळांपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंत उगच पडल्यात, तिथं कोणी येत नाही. प्रॅक्टिकल बुक अमुक सगळं हे खोटं सगळं सादर केलं जातं असा आपल्यावरती आरोप होतोय वर्षानुवर्ष. हं. आता या पार्श्वभूमीवरती तुम्ही हे जे काही करता आहात याला शैक्षणिक मूल्य म्हणजे इथली जी व्यवस्था आहे तीच जर हे करत नसेल तर ते कसं स्वीकारणार आहे?
खूप सुंदर प्रश्न विचारलात. स्टीम एज्युकेशन सेंटरची सुरुवात करत असताना astronomy, robotics, aeronautical science, math, language सगळ्या लॅबोरेटरीज उभ्या केल्या. आज राज्यभरातून अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक ते बघण्यासाठी येतात.
बरोबर.
मग ते बघत असताना मला नेहमी सांगतात की अहो आमची पण इच्छा आहे, पण हे साहित्य कुठून भेटतं हे आम्हाला माहितीच नाही. आणि मग ती जी एक शंका आहे की हे साहित्य कुठून भेटतं, तर आपण सायन्स इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर आहेत, आपण रोबोटिक्सचे मॅन्युफॅक्चरर आहेत, सोबतच एक स्कूल सिनेमा नावाची एक नवीन कॉन्सेप्ट आहे जी आय बी बोर्डच्या स्कूलला दिली जाते, तिथल्या विद्यार्थी, पालक आणि शिक्षकासाठीचे सिनेमे आहेत आणि सिनेमा बघितल्यानंतर त्याच्यावर आधारित प्रश्नपत्रिका आहे. अशा अनेक इनोव्हेटिव्ह ए आर व्ही आरची सिस्टीम आहे.
ए I base अनेक सॉफ्टवेअर्स आहेत. तर कुठं भेटतात हा जो एक प्रश्न आहे, तर ही सगळी देशभरातनं सगळी स्टॉल्स इथं येत आहेत, हे इथं भेटत आहेत, त्यांच्याशी संस्थाचालक, शिक्षक, प्राध्यापक सगळेजण कनेक्ट होऊ शकतील आणि या माध्यमातून ते कुठं भेटतात आणि डायरेक्ट जे मॅन्युफॅक्चरर आहेत तुम्ही त्यांच्याशीच बोला, त्यांच्याशीच त्यांच्याकडूनच तुम्ही विकत घ्या. म्हणजे दुसरीकडे तुम्हाला इंटरनेटवरती आता बऱ्याच वेळेस काय व्हायला लागले की शंभर एक रोबोटिक्स बनवणाऱ्या कंपन्यांचे ॲड्रेस भेटतात आपल्याला, पण त्या शंभरपैकी फक्त केवळ मी माझ्या प्रत्यक्ष अनुभवातून सांगतो वीसच जण जेन्युइन आहेत, बाकी ऐंशी लोक स्टार्टअप आहेत.
होय.
आणि स्टार्टअपमध्ये अडचणी काय येतात की जे दिलेली कमिटमेंट आहे ते पूर्णच नाही करत, पाळतच नाहीत.
ते पाळत
मग जे वीस जेन्युइन आहेत अशा जणांचे स्टॉल आपल्याला तिथं बघायला भेटणार आहेत. आज युनिफॉर्ममध्ये बऱ्याचशा प्रकारचे डिझाईन्स किंवा फॅब्रिक्स बरंच वेगवेगळे भेटतंय, तर आपण पाच युनिफॉर्म मॅन्युफॅक्चररला पण आपण तिथे इन्व्हाइट केलेलं आहे, आपण काही ट्रॉफीज बनवणाऱ्यांना पण तिथे इन्व्हाइट केलेलं आहे.
नाही सर, माझा प्रश्न थोडा वेगळा आहे तर एक मिनिट डिस्टर्ब.
होय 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 होय
हे जे तुम्ही करताय ते चांगलं आहे.
होय
प्रश्न काय आहे की प्रात्यक्षिक घेतलंच जात नाही, तर ते घ्यावं, त्याचं महत्त्व हा विषय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगळेपण आपलं काय?
बरोबर, होय. वेगळे पण असं आहे की आज बऱ्याच वेळेस सी बी एस सीचं ॲफिलिएशन मिळावं म्हणून अनेक संस्थाचालक किंवा स्कूल्स संस्थाचालक काय करतायत की सायन्सची लॅबोरेटरी, मॅथमॅटिक्सची लॅबोरेटरी ते आणून बसवत आहेत, पण मात्र ते एकदा ॲफिलिएशन मिळालं, इन्स्पेक्शन कमिटी गेली तर त्याला लॉक लावून ठेवतात.
बरोबर, करेक्ट, बरोबर,
कारण त्यांचं मत काय आहे की आपण जर तिथं प्रयोग करायला मुलं गेली तर ते तोडफोड करतील, ते हे होईल. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं की कोणी गेस्ट आले, पालक आले ॲडमिशनच्या वेळेस तर तेवढ्यापुरतंच ते दाखवपुरतं ठेवूयात. आपण ह्याच्यामध्ये प्रबोधन करताना एक ते पण प्रबोधन करणार आहोत की आता तुम्ही तुमच्या लॅबोरेटरीचा टाईमटेबल लावा आणि त्या टाईमटेबलनुसार सोमवार ते शनिवार प्रत्येक विद्यार्थी त्या लॅबोरेटरीमध्ये गेलाच पाहिजेत, त्यांनी प्रयोग करायलाच पाहिजेत.
बरोबर,
आणि सुरुवातीला जो सांगत असताना कॉन्क्लेव्हचा उद्देश सांगत असताना मी जे सांगितलं की किमान आम्ही फक्त लिहायला वाचायला शिकवायला लागलोत का स्किल बेस्ड एज्युकेशन, कारण लॅबोरेटरीमध्ये विद्यार्थी गेला म्हणजे त्याला काही ना काहीतरी स्किल जमायला सुरुवात होणार आहे, त्याची सुरुवात तिथं कुठंतरी होणार आहे. मग ही सुरुवात होण्या होण्याची अपेक्षा, कारण न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये काय सांगण्यात येते की वन नेशन वन करिक्युलम होणार आहे आणि ह्याच्यामध्ये स्किल एज्युकेशन सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स दिलं जाणार आहे.
बरोबर.
ही इतकी सुंदर योजना किंवा हे एक सुंदर ड्राफ्टिंग हे जे न्यू एज्युकेशन पॉलिसीचं करण्यात आलेलं आहे ते अगदी आमच्या वस्ती तांड्याच्या शाळेपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत ते जाणार नाही तोपर्यंत हे स्किलफुल एज्युकेशन बाहेर पडणार नाही आणि लॅबोरेटरीचा उपयोग होणार नाही. ते लॅबोरेटरीचा उपयोग व्हायलाच पाहिजेत हा सुद्धा दृष्टिकोन आम्ही या ह्याच्यातनं देणार आहोत.
चांगलं सांगितलं तुम्ही, पण माझ्या मनात आणखीन एक प्रश्न असा आहे, आपल्याकडे लातूर पॅटर्नवरती जो ठपका ठेवला जातो ना की इथली मुलं ही झापडबंद फक्त आणि फक्त ही मार्क्सवान होतात, ती गुणवान होणं बरं का, यापेक्षा देखील ते स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. असं शिक्षण लातूरात दिलं जात नाही असा आपल्यावरती आरोप होतोय. त्याच्या पुढचा आरोप आणखीन एक असा आहे की ही मुलं वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळतो पण जीवनात ती यशस्वी होत नाहीत, कारण ती सगळे घोकंपट्टी करणार आहेत. हा जो आपल्यावर होत असलेला आरोप कमी करण्यासाठी वेगळ्या स्टेजेस काही घेतल्या जाणार आहेत का आणि या कॉन्क्लेव्हमध्ये त्याचं काही इन्क्लुजन केलंय का?
कॉन्क्लेव्हमध्ये इन्क्लुजन केलेलं आहे. हे करत असताना याच्यात सगळ्यात महत्त्वाचं की जो आपण टप्पा म्हणतोय, काय होतं की एखादा विद्यार्थी त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, नोकरी मागायला जातो, नोकरी देणारा काही प्रश्न विचारतो त्याच्याशी संबंधित असलेले, त्याला उत्तर देता येत नाही. एखादा एम कॉम झालेला गेला जॉब बँकेत जॉब मागायला, त्यांना विचारलं की तुम्हाला टॅली येतं का, तो म्हणतो नाही येत. R T G S N E F टीमधला फरक काय नाही माहिती, कारण त्यांनी मुळात अभ्यास कसा केलेला आहे तो घोकंपट्टीचा, की उद्या परीक्षा आहे आज घोकंपट्टी केली लिहून आला तो. मग त्याला कोणीतरी सांगतं की बाबा पुणे मुंबईला जावा, तिथं एक सहा महिन्याचा कोर्स आहे की जिथं टॅली शिकवलं जातं, स्किलफुल एज्युकेशन दिलं जातं, नीटनेटकं कसं उभं राहायचं, मॅनर्स शिकवले जातात, सॉफ्ट स्किल्स तुम्हाला दिले जातात, अगदी अर्ज कसा लिहायचा इथपासून शिकवलं जातं आणि लगेच तुम्हाला नोकरी पण लागेल.
राईट,
मग हे जे स्किलफुल एज्युकेशन सहा महिन्याचा कोर्स जो पुणे मुंबईला भेटतोय, दिल्लीला भेटतोय, तो जर आम्ही प्री स्कूलपासून जर चालू केला, इयत्ता पहिलीपासून जर चालू केला आम्ही, तर काय होईल, मला उद्या सुट्टी पाहिजेत.
क्या बात,
मग आमच्या विद्यार्थ्याला सांगितलं की तुम्ही अर्ज लिहा, अर्ज लिहून सांगा टू the म्हणजे प्रिन्सिपल, मुख्याध्यापकांना ॲड्रेस करणारा एक अर्ज लिहा, तर तो आमच्या मुलांना लिहिता का येत नाही? तर कारण काय आहे की ते आम्ही शिकवतच नाही. म्हणजे आमच्याकडे जी चालू आहे, तुम्ही जो टाकलेला आरोप आहे तो आरोप निश्चित कुठंतरी खरा खरा होताना का सिद्ध होताना का दिसतोय, कारण हे केवळ लातूरच म्हणून नाही तर देश देशातल्या इतर अनेक ठिकाणी पण त्या सगळ्या गोष्टी आहेत.
हा
आम्ही म्हणतो की खूप चांगलं एज्युकेशन साऊथ इंडियाचं आहे, इंग्लिश खूप चांगली आहे तिकडली तिकडली खूप चांगल्या पद्धतीचं सायन्स मॅथमॅटिक्स याच्यावरती चांगली कमांड आहे. आमच्याकडे असे काही स्कूल्स आहेत महाराष्ट्रामध्ये पण की ते अगदी हिंदीचा शिक्षक हा ते उत्तर प्रदेशमधूनच बोलवतात, तिथनं इन्व्हाइट करतात. आणि मग हे सगळं करत असताना आज आमच्या कुठंतरी बजेटमध्ये याचा आता प्रावधान होणं गरजेचं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं आता गरजेचं आहे प्रत्येक गोष्टीचं. आमच्या टीचर्सची ट्रेनिंग चांगल्या पद्धतीनं आता होणं निश्चित गरजेचं आहे. एन ई पीची ट्रेनिंग पुण्याला आहे म्हटल्यानंतर आमच्यापैकी किती शिक्षक जात आहेत, मग ते शिक्षक जिथं जाऊन एन ई पीची ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर वापस इतर लोकांना ती देत आहेत का? आज आमच्याकडे असं झालं की एन ई पीची ट्रेनिंग पुण्याला आहे म्हणल्यानंतर फक्त सायन्स टीचरना जायला पाहिजेत का? भाषा विषयाच्या शिक्षकांना नाही जायला पाहिजेत? ई व्ही एस शिकवणाऱ्या, हिस्ट्री शिकवणाऱ्या शिक्षकांना नाही जायला पाहिजेत? जायला पाहिजे. प्रत्येकाला या गोष्टीची माहिती यायला पाहिजे. आता आमचा एक मूल मंत्र झाला पाहिजे की शालेय शिक्षण हे केवळ फक्त अकॅडमिक्सवरती, थेरॉटिकलवरती बेस न राहता ते प्रॅक्टिकल बेस असलं पाहिजेत, स्किल बेस असलं पाहिजेत, मुलांना त्यातल्या त्यात सॉफ्ट स्किलसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने यायला पाहिजेत. तर अशा पद्धतीचे पण काही स्टॉल्स आम्ही, अशा काही कंपन्या आहेत ज्या या गोष्टी प्रोव्हाइड करतात, स्किल एज्युकेशन असेल किंवा आणखीन बाकी इतर गोष्टी असेल, तर तेही त्या माध्यमातून तिथं दिलं जाणार आहे. आणि एक आम्ही स्मरणिका, एक पुस्तिका आम्ही ह्याच्यातनं प्रिंट करणार आहोत की जेवढ्या मुलाखती होणार आहेत, जेवढे व्याख्यानं होणार आहेत आणि जेवढे स्टॉल्स तिथे यायला लागले आहेत त्यांच्यामधनं पण, म्हणजे आम्ही हे कॉन्क्लेव्ह घेऊन याचं डॉक्युमेंटेशन याच्यासाठी करतोय की याच्यामधनं आम्ही आउटकम काय काढलं, आम्ही साध्य काय केलं या तीन दिवसाच्या मंथनातून. आणि मग हे जे डॉक्युमेंटेशन आहे, हे डॉक्युमेंटेशन आम्ही केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला दोघांनाही आम्ही ते पाठवून देणार आहोत.
फार चांगला मुद्दा तुम्ही सांगितला. माझ्या मनात एक दुसरा प्रश्न आला. जसा आपल्याकडे घोकंपट्टीचा एक आरोप केला जातो, तसं आपल्याकडं शिक्षणात खाजगी शिकवणी वर्ग ही आता लातूरचं नाव कोटाच्या धर्तीवर घेतलं जातं.
होय,
ठीक आहे, कोटाचा एकूण टर्नओव्हर मोठा आहे, पण मिनी कोटा किंवा लातूर फॅक्टरी असाही एक शब्द प्रयोग गेल्या काही वर्षात सुरू झाला आहे. लातूर ही शिक्षणाची फॅक्टरी आहे. पण कोट्यामध्ये जे होतं ते लातूरमध्ये काय पाच दहा टक्क्यातच होत असेल, पण लातूरचं कोटं करायचं असेल तर काय करावं लागेल? आपल्याकडच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, नामांकित महाविद्यालयात, त्यांच्यात काही बदल करणं अपेक्षित आहे का? किंवा आत्ता देशातले जे सगळ्या खाजगी शिकवणी वर्ग जे आहेत सगळ्यांच्या शाखा आता लातूरात सुरू झाल्यात, हे एवढंच पुरेसं आहे का? काही इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं पाहिजे, काही वेगळेपण केलं पाहिजे, अशी काही संकल्पना तुम्ही त्याच्यामध्ये मांडणार आहात का?
म्हणजे खरं तर मी तुम्हाला या सगळ्या गोष्टीतला मेंटर मानतो, वन ऑफ the, कारण बऱ्याच वेळेस मी हे केलं की सहज तुम्ही फोन करतात, मला काही गोष्टी सांगतात की हे पण चांगलं आहे, ते पण चांगलं आहे, जरा एकदा त्यांच्याशी पण बोलून घ्या. इवन कॉन्क्लेव्ह होत असताना याच्यासाठी तुम्हीच मला फोन केलात आणि सांगितलात की एक इंटरव्ह्यू करूयात आणि हे करूयात. म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून काय काय व्हायला पाहिजेत, एक संपादक पत्रकार म्हणून आपण खूप चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला अगदी आवडीनं तुम्ही सांगतात, माहिती देतात, मार्गदर्शन करतात. हे करत असताना मागे एकदा चर्चेमध्ये आपण सांगितलं होतं की स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांसोबत तुम्ही त्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये होतात की लातूरला लातूरचं एक वेगळं शहर, शैक्षणिक शहर की जिथं फक्त आणि फक्त इन्स्टिट्यूटच असतील आणि त्याच्याशी पूरक असलेली सगळ्या बाकीच्या अलाईन थिंग्स तिथं असतील आणि त्या माध्यमातून एक एज्युकेशनल सिटी लातूरची एक वेगळी वसवता येईल का, त्याच्याबद्दल तुम्ही चिंतन केलं होतं. आता मीच एक प्रतिप्रश्न तुम्हाला विचारतो की नेमकं आपण त्याच्यामध्ये काय विचार केला होता, कारण काय होईल या कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून आपण हा पण एक विचार आपण त्या मंचाच्या माध्यमातून तिथं ठेवूयात आणि जे डॉक्युमेंटेशन करतोय त्या आउटकममध्ये हा पण एक विषय, हा पण एक विचार आपण तिथं टाकूयात. तर मी विनंती करतो आपल्याला की आपणच आम्हाला सांगावं की काय पद्धतीने आपण ती ड्राफ्टिंग केली होती किंवा विचार केला होता.
विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्या मनामध्ये हा एक प्रश्न आला होता की लातूर पुढे जर विकसित करायचं असेल तर आत्ताच्या ज्या व्यवस्था आहेत त्या पुरेशा नाही आहेत आणि त्यामुळं या शहराचं नियोजन करण्यासाठी म्हणून एक दिवसाची लातूरमध्ये एक बैठक झाली होती. अर्बन डेव्हलपमेंट या विषयामधल्या ज्या तज्ज्ञ आहेत सुलक्षणा महाजन, त्या लातूरमध्ये आल्या होत्या आणि त्या एक दिवसभर इकडे होत्या. लातूरच्या शासकीय विश्रामगृहावरती ती बैठक झाली होती आणि त्या दिवसभरातून असा विषय निघाला की समजा आत्ता आपल्या ह्या सगळ्या गोडाऊनमध्ये जे शिकवणी वर्ग चालू आहेत ह्या व्यवस्था या पुरत नाही आहेत, मग तिथं स्वच्छता करत नाही आहेत, अनेक गोष्टी आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. हे सगळं शहरच जर दुसरीकडे बसवलं, पाचशे एकर हजार एकरवरती जर हे शहर बसवलं, जसं आपली बाजार समिती तिकडे न्यायची संकल्पना विलासरावांनीच मांडली होती, दुर्दैवाने ते अजून झालं नाही, पण अशी कल्पना त्यावेळेला ती मांडली होती. आणि त्यात मग वसतिगृह तिथं असतील, मेस तिथं असतील, जे जे काही शिक्षणाच्या अनुषंगिक आहे ते सगळं तिकडं असेल, अशी ती संकल्पना मांडली होती. आता पुन्हा त्याच्यावर आत्ताच्या तज्ज्ञांनी, आत्ताच्या सगळ्या राजकारण्यांनी सगळ्यांनी जर विचार केला तर हे चांगलं घडू शकतं.
कॉन्क्लेव्हचा हा विचार ठेवत असताना आपण सगळ्याच राजकारणी मंडळीला याच्यासाठी एकत्रित बोलवतोय या तीन दिवसामध्ये की राजकीय इच्छाशक्ती निश्चित ह्याला आवश्यक आहे. कारण या गोष्टीला मी सुरुवात करत असताना जी शेती आणि शिक्षण या संदर्भाने जे बोललो, कारण आपल्याकडे पाणी नाही आहे आणि बाकी बऱ्याचशा गोष्टीचा अभाव आहे, पण शेती आणि शिक्षण शिक्षणाला आणखीन पुढे घेऊन जाऊन, कारण ही शेवटी किती जरी झालं तर शब्दामध्ये जर मांडायचं झालं तर आमचे विद्यार्थी हे आमचं भविष्य आहे आणि यांच्या माध्यमातूनच कोणीतरी सायंटिस्ट बनणार आहे, कोणीतरी वकील बनणार आहे, प्राध्यापक बनणार आहे, कोणीतरी एखादा उद्योग व्यवसाय काढून हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. मग ही हात कसे असले पाहिजेत, यांच्यामध्ये किती अधिकच्या स्किल्स डेव्हलप झाल्या पाहिजेत. एक लातूरकर म्हणून आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या ज्या वेळेस दिल्लीला जातो, बेंगलोरला जातो, अनेक कॉन्क्लेव्हमध्ये, एक्सपोमध्ये भाग घेतो, परिषदांमध्ये भाग घेतो, घेत असताना ती लोकं किती पेटून उठलीत या विषयाला चा संदर्भ घेत असताना आम्ही भारताचा उल्लेख करताना यंगिस्तान करतोय की यंग लोकांचा देश आहे हा, यंग लोकांची पॉप्युलेशन जास्त आहे, पण यंग लोकांना नेमकं माहीत नाही की काय दिशेनं जायचेत, काय दिशेनं वाटचाल करायचेत. ज्यांना जसं जमलं, मी नेहमी एक एक उदाहरण देत असतो की एखादा व्यक्ती असा सरळ निघाला, त्याला कोणीतरी असं टपली दिली, तो वळला, कोणीतरी टपली दिली, वळला, म्हणजे बाय चॉईस नाही तर बाय चान्स प्रवास करणं चालू आहे. तर ठरवून की नेमकं हे हे आणि हे. आज आमच्या पालकांना एक माहिती आहे की माझ्या शेजारच्यांनी कुणीतरी इथं ॲडमिशन घेतलं म्हणून मी माझ्या मुलाला देतो, माझ्या पाहुण्यातल्या कुणीतरी या कोर्सला दिले म्हणून तिथं देतो. तर असं न होता त्यांनी ठरवून ॲडमिशन द्यावं, त्यांनी ठरवून सांगावं की मला माझ्या मुलाला क्रिकेटर बनवायचे, माझ्या मुलाला पेंटर बनवायचे, माझ्या मुलाला लॉयर बनवायचे.
माझ्या मुलाला उद्योजक बनवायचं आहे, मग त्याच्यासाठी कुठल्या क्षेत्रामध्ये एम बी ए केलेलं योग्य राहील, त्याच्यासाठी इन्स्टिट्यूट कुठलं योग्य राहील. म्हणजे वेबसाईटवरती बघून पालकांनी आता जाऊ नये, त्या ह्याला ॲडमिशन घेऊ नये त्या स्कूलला किंवा कॉलेजला. त्यांनी पाच इन्स्टिट्यूटचे किंवा पाच शाळेंची नावं बाजूला काढावीत आणि तिथं प्रत्यक्ष पालकांनी जाऊन भेट द्यावी आणि प्रत्यक्ष बघून त्यांनी निर्णय घ्यावा.
अगदी बरोबर
तर हे सगळं अगदी म्हणजे समर्पक करत असताना प्रत्येक गोष्टीला स्पर्श यावेळेस करण्याचा प्रयत्न करतोय. काही अंग जर सुटले असतील तर ते निश्चित पुढल्या वर्षीच्या कॉन्क्लेव्हमध्ये आपण भरून काढण्याचा निश्चित प्रयत्न करूयात.
की आपण जो हा उपक्रम करतायत लातूरकरांसाठी नवं आहे. आणि विलासरावजी म्हणायचे की जे जे नवं ते लातूरला हवं, एक नवा कन्सेप्ट घेऊन तुम्ही जाताय. आणि तुम्ही हे बोलताना असं सांगितलं की आता दरवर्षी हे करायचं आहे, म्हणजे राहिलेलं पुढच्या वर्षी करू.
जी.
तुमच्या सर्व प्रकारच्या उपक्रमांच्या आमच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.